नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat 24 update news. Bharat 24 update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
विद्यार्थ्यांच्या विकासासाठी येलूर हायस्कूलला सर्वतोपरी सहकार्य करू, प्रकाश शिंदे. विद्यार्थ्यांच्या गरजा ओळखून प्रत्येक वर्षी शाळेला आवर्जून मदत करणारे श्री प्रकाश हिंदूराव शिंदे सर, राहणार येलूर, यांनी यावर्षी विद्यार्थ्यांना आपले वडिलांच्या जयंतीच्या औचित्यानं सर्व तुकड्यांना पुरेसे क्रीडा साहित्य उपलब्ध करून दिलं. शैक्षणिक साहित्य वाटप, विद्यार्थी ओळखपत्र वितरण, वृक्षारोपण अशा विविध उपक्रमातून आपल्या गावातील शाळेशी त्यांनी आजवर ऋणानुबंध जपले आहेत. 1 जुलै आणि त्यांच्या वडिलांच्या जयंती दिवशी प्रत्येक वर्षी ते शाळेला मदत करत असतात. येलूर हायस्कूल लाभलेले प्रशस्त मैदान आणि त्याचे चालू असलेलं नूतनीकरण विचारात घेता गावातून चांगले खेळाडू निर्माण व्हावे, विद्यार्थ्यांना खेळाचा आनंद घेता यावा याकरिता क्रीडा साहित्याची पुरेशी सामग्री शाळेमध्ये उपलब्ध असणं गरजेचं आहे. ही गरज ओळखून त्यांनी शाळेला फुटबॉल, व्हॉलीबॉल, बुद्धिबळ, भाला, दोरी उड्या इत्यादी स्वरूपाचं प्रत्येक तुकडीला पुरेल इतकं साहित्य आज शाळेला देऊ केलं. या प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक SD Yadav sir, SK Shinde sir, सौ मंगला शिंदे मॅडम आणि सर्व शिक्षक वृंद, कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक UV Shingare, सूत्रसंचालन SN Kasote यांनी तर आभार सौ SH माळी यांनी मानले.
Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.